पण मालक मोठा आहे म्हणून केलं नाही का? श्रीमंत आहे म्हणून? ओ त्रिपाठीजी, का केलं नाही?
सर.
श्रीमंत आहे म्हणून ना? मग श्रीमंतासाठी वेगळा कायदा. अहो, जबाबदार कोण आहे? लाज लज्जा तर सोडलीच आपण. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात हे आलंय. उद्या आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर आंदोलन करतो. तुम्ही इथं मस्ती दाखवा, आम्ही तिथं मस्ती दाखवतो. नऊ लोक मारले ज्या फॅक्टरी, त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारताय. हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला? हे आम्हाला काय गुराडून पाहिजे तुम्ही? नाही, तुमचा आमच्यावरच चालणार हो. तो पैसेवाला आहे ना, त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित. त्यानं आठ नऊ लोक मारले म्हणून चोपडा त्याला, पुरणपोळी द्या.
बोला इकडे बोलून.
काय रंगबाजी?
लाठीचार्ज केला का रात्री? पब्लिक जमा झाली.
शेतकऱ्यावर लाठीचार्ज, माणसावर लाठीचार्ज करणार.
घरचे नातेवाईक भेटायला त्यांना भेटून लाठीचार्ज आणून ते बाहेर काढले.
कायदा सगळा पैसेवाला, काही करणार नाही तुम्ही. सगळे वाटून खा आणि आमच्यावर गुन्हे दाखल करा. सामान्य माणूस आहेच मराले तुमच्यासाठी. तुमचे कायदे श्रीमंती पाहून बदलतात. घे ना बंदूक, मारूनच द्या ना सहाले.
तुम्ही कोण आहे दादा? तुम्ही कोण आहे?
कोणी असं काय आहे त्याच्यात?
व्हिडिओ काढू द्या ना.
व्हिडिओ काय काढायला बंदी आहे का?
व्हिडिओ व्हिडिओ कुठे मला करतात? पण आतमध्ये कशाला?
मग आतमध्ये आलं तर काय झालं?
काय तुम्ही एक व्हिडिओ कॉल.
काय झालं? हे मेले त्याच्यासाठी प्रश्न नका विचारू त्रिपाठी.
तो आतमध्ये आला तर प्रश्नच नाही तुम्ही कसा आला.
चार लोक मेले त्याचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न नाही तुम्हाला. आणि आम्ही आतमध्ये आलो तर तुम्ही लगेच तुमचे खुरं गरम होतं. चांगलं आहे, मस्त. तुम्ही एक कायदा झोपून टाकला व्यवस्थित. मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, थोडं वाटू द्या.
माहिती माहिती द्या ना पूर्ण काय काय.
माहिती जाहीर लिस्ट जाहीर करा पहिले.
काल रात्रीचा बाराचा प्रकार होता, आता अकरा दहा वाजून राहिले, काहीच माहिती नाही.
किती वेळ लागतं?
भाऊ, माहिती दाबत आहे.
बारा वाजता, साडेबारा एक वाजताची गोष्ट, साडेबाराची गोष्ट.
किती?
सोलार कंपनी मालकावर गुन्हा दाखल.
तुम्हाला किती मरण पावले माहित नाही? हा,
भावना तर माहिती द्या त्रिपाठी साहेब.
अहो, मा- किती मरण पावले ते माहित नाही का?
एक मरण.
दहा बारा दहा बाराची माहिती आहे, माहिती आहे कमी करायला.
एक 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 एक.